ते एवढं घेतलं.
पहिलं थोडं केलेलं आहे ना. नमस्कार, पूजा लता लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज धनत्रयोदशीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. माझा मुलगा पुण्याहून आला, 4-5 दिवसाच्या त्याला सुट्ट्या मिळालेल्या आहेत. तर तो घरी आला, येताना त्यानं कंपनीने दिलेलं गिफ्ट बरोबर आणलेलं आहे. तर गिफ्ट त्याला काय मिळालं हे बघा, चितळे बंधूंची मिठाई, त्यामध्ये भाकरवडी मिळाली, चिवडा मिळाला, काजू कतली आणि हे बाकीचं सर्व चॉकलेट वगैरे हे मिळाले, बर्फी. चला, आज धनत्रयोदशी, धनत्रयोदशीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळची वेळ आहे, 8-8:30 वाजता. माझ्या मोठ्या मुलाला मी उठण्या लावून आंघोळ घालणार होती. उठणं लावतांचा व्हिडिओ घेतला मी, शूट घेतलं, आंघोळीचं काही घेतलं नाही. पण मुलं मोठी झाली तरी आपल्यासाठी ती लहानच असतात. लहानपणापासून मी त्यांना उठणं लावतच आली प्रत्येक दिवाळीला, आजही लावते. आणि हे बघा, तो लाजत होता, पण म्हटलं घे लावून थोडंसं. हे अशा प्रकारे उठणं लावत होती मी आणि चांगलं वाटलं शूट घेताना काहीतरी. हे माझ्या घरचे थोडी मजा करत होते तेही. सर्वजण एकत्र असले की गप्पा गोष्टी चालतातच, खेळीमेळीचं वातावरण राहतं घरामध्ये प्रसन्न. त्याचे हातपाय चांगले उठण्यानं मी घासून दिले, कामामुळे त्यालाही वेळ मिळत नाही. आणि ही संध्याकाळची वेळ आहे, आकाशकंदील लागला, दिवे लागले. हे बघा, 7 वाजले, संध्याकाळी दिवे लागले सगळीकडे, भरपूर दिवे लावले आम्ही. काही लावणं चालू होती, तयारी चालू होती, दिव्यांमध्ये तेल वगैरे ओतून लावायची. हे बघा इथे नंतर हे दारातली रांगोळी, इथे दिवे लागलेले आहेत, लेपन झालेलं आहे. पुन्हा ही धनत्रयोदशीची पूजा मांडली, आम्ही पूजा सर्वांनी केली. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye. Video शेवटपर्यंत पाहत राहा.